जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. मुर्शिदाबाद, पश्चिम बंगाल येथून हिंदूंचं पलायन होत आहे. तिथे भयंकर दंगली होत आहे आणि दंगलीचे बरेचसे व्हिडिओ समोर येत आहेत. परत ठीक आहे, समाज माध्यमांवर काही सगळी शं शंभर टक्के खरी माहिती नसते, पण प्रसारमाध्यमांमध्ये जर का तुम्ही न्यूज सर्च केल्या तर ऑथेंटिक न्यूज रिसोर्सेस जे आहेत, जे विश्वा विश्वासार्ह ज्याला आपण म्हणतो की हे स्रोत आहेत बातम्यांचे, असे सगळे स्रोत खंगालल्यानंतर, त्यांची झाडाझडती घेतल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की खरोखर मुर्शिदाबाद येथे हिंदूंवर संकट ओढवलेलं आहे आणि तिथे जातीय दंगली सुरू झालेली आहे. तो भाग वेगळा की आता त्याच्या विरोधात एक स्ट्रॅटेजी सध्या प्लॅन होत आहे की कशा पद्धतीनं हे दंगली, ह्या दंगली नाहीतच, हे कम्युनल व्हायलन्स नाहीच, त्या जातीय दंगलीच नाहीत किंवा त्या धार्मिक दंगलीच नाहीत, तिथे हिंदूंवर कुठल्याही पद्धतीचं अत्याचार झाला नाही. जसं पश्चिम बंगालच्या बाबतीत झा बांगलादेशच्या बाबतीत झालं, कैरानाच्या बाबतीत झालं, किंवा पश्चिम बंगालच्या बाबतीत प्रत्येक न्यूज जशी दाबलं जाते की जसं एक भयंकर बलात्कार, जबरदस्त घाण हिनियस क्राईम एका महिला डॉक्टरच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये झालं. आज कोणालाही विचारलं, जेवढ्या लोकांनी तेव्हा स्टेटस ठेवले होते त्या पश्चिम बंगालच्या त्या महिला डॉक्टरला न्याय मिळण्यासाठी, आज त्यातल्या कुणालाही विचारलं की बाबा त्या केसचं पुढे काय झालं, त्यामध्ये किती आरोपी होते, काय, आज कोणाला काही देणं घेणं नाही. कारण की महाराष्ट्रातल्या संवेदनशील नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी सांगितलं की ममता बानो, ममता दिदी ह्या फार संवेदनशील नेत्या आहेत आणि त्या ते प्रकरण खूप चांगल्या पद्धतीनं हाताळतील. सुप्रियाताई सुळेंनी ग्वाही दिल्यानंतर आमच्या महाराष्ट्रामध्ये त्याच्याशी काही देणं घेणं नाही लोकांना. महाराष्ट्रामध्ये काय तर संपूर्ण भारतामध्ये त्या प्रकरणाचं पुढे काय झालंय, किंवा पश्चिम बंगालमध्ये जे संदेशखाली सारखी प्रकरणं झाली त्याचं पुढे काय झालंय की बाबा त्या महिलांचं पुढे काय झालंय याच्याशी कोणाला काही सोयर सुटत नाही. पालबंधूंची हत्या झाली होती काही वर्षापूर्वी, गर्भवती स्त्रीला मारून टाकलं, आठ वर्षाच्या मुलाला मारून टाकलं. अशा कित्येक प्रकरणं पश्चिम बंगालमध्ये घडतात. पण पश्चिम बंगालमध्ये खूप चांगलं सरकार आहे, ममता बॅनर्जी खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि अशा छोट्या मोठ्या घटना घडतच राहतात. अशा पद्धतीनं या घटनांवर पांघरून टाकलं जातं पश्चिम बंगालमधल्या. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा येतो की पश्चिम बंगालमध्ये बहात्तर टक्के हिंदू आजही आहे. मग हा बहात्तर टक्के हिंदू तिथे काय करतोय, तो झोपलाय का? हे त्याला दिसत असून, त्याला माहिती असूनही पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी वारंवार सत्तेमध्ये का येते, त्याच्यामागे काय कारण आहे, त्यामागे काय राजकारण आहे, त्यामागे काय झोल आहे, हा प्रश्न सुद्धा विचारणं गरजेचं आहे.
सोबत मी पश्चिम बंगालच्या लोकांचा, त्यांच्या मानसिकतेचा, बंगाली लोकांचा मी अभ्यास करतो तेव्हा मला दिसतं की पश्चिम बंगालमध्ये त्या लोकांच्या सुद्धा मी कमेंट्स वाचतो, खास करून तिथल्या महिलांच्या. त्या महिलांच्या ज्या कमेंट्स असतात अशा घटनांवर, तेव्हा मी हादरून जातो त्या कमेंट्स बघून की आमोर बंगाल सुंदर बंगाल, आमच्या बंगालमध्ये खूप शांती आहे, अशा पद्धतीने काही समाज माध्यमं, काही प्रसारमाध्यमं खोटा प्रचार करतात, बंगालमध्ये खूप शांती आहे. किंवा मी मागेही या गोष्टीचा उल्लेख केला, मी वारंवार करतो की पश्चिम बंगालमधून आपल्या देशामध्ये भरपूर सेलिब्रिटी भरपूर सेलिब्रिटी आणि भरपूर राजकारणी महिला येतात. मग ते राणी मुखर्जी म्हणू नका, सुष्मिता सेन म्हणू नका, सगळे सेन, मुनमुन सेन, रिया सेन, रायमा सेन, किंवा न, न आपली अमर्त्य सेनची मुलगी नंदिता सेन, त्यानंतर नंदिता दास, हे दास, सेन, मुखर्जी, बॅनर्जी, चॅटर्जी अशा आडनावाच्या खूप साऱ्या नेत्या अभिनेत्या आपल्याकडे आहेत. एवढंच काय तर अरुंधती रॉय सुद्धा कुठे तरी बंगालशी कनेक्टेड आहेत. तर ह्या महिला डॉक्टरच्या बलात्कारापासून तर संदेशखालीच्या प्रकरणापर्यंत राणी मुखर्जीसारखे कुठल्याही महिला सेलिब्रिटीने यावर कुठल्याही पद्धतीचं भाष्य केलेलं नाही आहे. मी कुठेच बघितलं नाही आतापर्यंत की बाबा हे पश्चिम बंगालमध्ये जे होते ते वाईट होते. कुठेतरी मूक संमती आहे या सर्व लोकांची पश्चिम बंगालमध्ये घडत असलेल्या घटनांच्या संदर्भात. बांगलादेशमध्ये जेव्हा अशा पद्धतीच्या घटना, हिंदू हिंसाचाराच्या घटना पुढे आल्या, तेव्हा ध्रुव राठी सारखे महानुभाव इथे जन्माला आले, जन्माला ज्या ऑलरेडी आलेले आहेत आणि त्यांची जी ही पिल्लावडं इथे आपल्या समाजामध्ये पसरलेली आहे. बेजबाबदारपणे ध्रुव राठीने येऊन एक स्टेटमेंट दिलं की मोहम्मद युनुस सारखे नेते आपल्या देशाला आवश्यक आहेत, तो खरा सेक्युलर नेता आहे आणि वेळ प्रसंगी इथल्या हिंदूंच्या हक्कासाठी मी राजीनामा सुद्धा देईल असं मोहम्मद युनुसने स्टेटमेंट दिलं. हे ध्रुव राठी छातीठोकपणे बोलून गेला. त्यानंतर मोहम्मद युनुसने यू टर्न घेतलाय, मला इथल्या हिंदूंशी काही एक सोयरसुतक नाही, देणं घेणं नाही अशी त्याची भूमिका तिथे राहिलेली आहे. आणि बांगलादेशमध्ये हिंदू मरत राहिला, आजही तो मरतोय. स्टुडंट जे ज्याला आंदोलन सांगितलं गेलं, विद्यार्थी आंदोलन ज्याला सांगितलं गेलं, स्टुडंट मुवमेंट ज्याला सांगितलं गेलं, ते खरोखर विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं का, हा मोठा प्रश्न आहे. एक कम्युनल दंगलीला सुद्धा विद्यार्थ्यांचं आंदोलनाचं स्वरूप देण्यामध्ये ध्रुव राठीसारखी लोक यशस्वी झाली. जिथे कुठे हिंदू मारला जातो, मरतो, आज या म्हणजे एवढ्या प्रगत काळामध्ये आपण राहतोय, इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशनच्या बाबतीत किंवा मीडिया किंवा ग्लोबलायझेशन किंवा आपल्याला सगळीकडे सहज ॲसेसिबिलिटी आहे असं आपण म्हणतो, ह्या काळामध्ये कुठलीही बातमी कुठेही पोहोचू शकते. ह्या काळामध्ये सुद्धा हिंदूंवरच्या अत्याचारांना दाबून टाकण्यामध्ये हे डावी वामपंथी लॉबी यशस्वी होत आहे. यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरं कोणतं असू शकतं? आणि ते यशस्वी का होत आहेत? म्हणून मी माझ्या याचं टायटल सुद्धा ठेवलंय की बाबा पश्चिम बंगाल मुर्शिदाबादच्या हिंदूंना शुभेच्छा.
आणि त्यांचं अभिनंदन आणि महाराष्ट्राच्या हिंदूंना शुभेच्छा. महाराष्ट्राच्या हिंदूंना शुभेच्छा का आहेत? कारण की ते लोन महाराष्ट्रात यायला काही जास्त वेळ लागेल असं वाटत नाही. पश्चिम बंगालच्या स्थितीचा आपण अभ्यास केला पाहिजे की तिथला बहात्तर टक्के हिंदू किंवा तिथले सेलिब्रिटीज किंवा तिथल्या महिला, तिथले सगळी जी लोक आहेत ती ह्या मानसिकतेत का आहेत की आमच्यावर अत्याचार होत नाहीये किंवा जे दाखवले जाते ते खोटं आहे किंवा आम्हाला त्याची काही सोयरसुतक नाही. एवढी उदासीनता, एवढी एवढा निर्लज्जपणा किंवा एवढी लाचारी, त्याला जे काही म्हणू शकतो आपण, किंवा एवढं दुर्लक्ष त्यांच्यामध्ये कसं, एवढं निग्लिजन्स त्यांच्यामध्ये कसं आलं, तर ते कसं आलं हे आपण महाराष्ट्रातल्या स्थितीला बघून आपण समजू शकतो. काल परवा ज्योतिबा फुलेंची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, ह्या जयंती ज्या झाल्या त्याच्यामध्ये मी एक वादळ बघितलं समाज माध्यमांवर आलेलं, आणि या जयंतींच्या दरम्यानच नाही तर त्याच्या खूप आधीपासून आणि खूप नंतरपर्यंत सतत आमचा जो फोकस आहे, हिंदू समाजाचा जो फोकस आहे, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या नेत्यांचा जो फोकस आहे तो अत्यधिक धर्मचिकित्सा, तडस यांना गाभाऱ्यामध्ये का प्रवेश दिला नाही, महिलांनी गा मंदिरामध्ये कशा पद्धतीचे कपडे घालायचे, त्यानंतर आपल्याला समतेची लढाई समजून घ्यावी लागेल, ज्योतिबा फुलेंचा संघर्ष आपल्याला समजून घ्यावा लागेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदुत्व, ह्या ज्याही गोष्टी आहेत याच्यावर आमचा खूप जास्त फोकस आहे. धर्मचिकित्सा, समतेचा लढा वगैरे ह्या ज्या गोष्टी आपण सांगतो. आजचा तरुण जो आहे या तरुणाला हे जे हिरवं संकट आपल्याकडे येत आहे किंवा आपल्याकडे वामपंथ ज्या पद्धतीने धर्मचिकित्सेच्या नावाखाली जो एक विचार पेरतोय, आहिरे आहेरे नाहिरेचा किंवा प्रस्थापितांच्या विरोधात बंडाचा, या विचाराला काउंटर करण्यासाठी आपण आपल्या मुलांना वैचारिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या आपण त्यांना बनवलं पाहिजे, सक्षम केलं पाहिजे. हा विचार सोडून आजही आम्ही पन्नास साठ वर्षाआधी पूर्वी जी जी मांडणी होती आजही आम्ही तीच मांडणी घेऊन पुढे चाललोय. फिफ्थ जनरेशन वॉरफेअर फेअरमध्ये स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारी लोक जे खाजगीमध्ये स्वतः देवी देवता, धर्म, अध्यात्म, धर्मशास्त्र, आयुर्वेद याची याची टर उडवतात. मी हे छाती ठोक सांगतोय, तुम्ही ज्या लोकांना आज नेते म्हणवता, जे लोक संघ भाजपामध्ये खूप जबरदस्त काम करत आहेत, ते फ्रंटला येऊन काम करत आहेत, बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या हाती सूत्र आहेत, ते लोक खाजगीमध्ये देवी देवतांची डाव्या आणि वामपंथी लोकांपेक्षाही जास्त चिकित्सा करतात, टर उडवतात. हे छाती ठोक सांगतो मी तुम्हाला. समर्थ रामदास स्वामींना ढेकून म्हणण्यापासून तर ते बालाजींना अमिताभ बच्चन हा लालबागचा राजा आणि बालाजी हे अमिताभ बच्चन आहेत आजच्या काळातले, आणि हे छोटे मोठे साईड हिरो आहेत आणि हे मरिआई मेसाई हे कॅरेक्टर आर्टिस्ट आहेत. अशा पद्धतीच्या ह्या संघ भाजपाच्या लोकांच्या खाजगीमध्ये गप्पा चालतात. काँग्रेसमधली सगळी लोक हरामखोर आणि धर्मद्रोही नाहीत आणि भाजपा संघात काम करणारी सगळी लोक काही धर्मप्रेमी नाही आहेत.
एकमेव एक सिंगल लाईन एजेंडा आहे की एका पक्षाला सत्तेत ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी पोलरायझेशन गरजेचं आहे. त्यासाठी मुसलमानांना शिव्या देणं गरजेचं आहे, गांधी आणि गांधी परिवाराला शिव्या देणं गरजेचे आहेत. हे एक सूत्र आहे. त्यामध्ये लांगुल चालन जे आतापर्यंत काँग्रेसने केलंय ईसाई आणि मुसलमानांचं, त्याहीपेक्षा दसपटीनं जास्त लांगुल चालन संघ भाजपा करताना आपल्याला दिसतंय. की जेव्हा आम्हाला सांगितलं जातं की तुमच्या धर्मातल्या लोकांना ह्या देशाचा आत्मा जो आहे, जो आदर्श आहे, ते प्रभू रामचंद्र, तो आमचा धर्म, ते आमचे संस्कार, धर्मसंस्कार, प्रथा, पद्धती, परंपरा ज्यासाठी आम्ही भांडतोय, म्हणजे धर्मरक्षावयासाठी करणे अटी आम्हासी, हे न सांगता आम्हालाच प्रतिप्रश्न विचारला जातो, कोण तुकाराम? अलीकडे मला अमरावतीला एका नास्तिकांना प्रश्न विचारला, नास्तिक हिंदू तज्ञ, कोण तुकाराम, काय केलं तुकारामाने, कोण रामदास, कोण ज्ञानो ज्ञानेश्वर महाराज? हे प्रश्न आम्हालाच विचारून आज आपल्याला समतेचा लढा समजून घ्यायचा आहे, आज आपल्याला शाहू फुले आंबेडकर यांना समजून घ्यायचं आहे, आज आपल्या समाजामध्ये समता आपल्याला पेरायची आहे. हो, पेरायची आहे समता, हे समजून घ्यायचं आहे. आणि हे समजून घेता घेता ही धर्मचिकित्सा करता करता हे जे मुर्शिदाबादमध्ये जे होतंय, जे कैरानामध्ये झालंय, ज्या पद्धतीचं संकट आपल्याकडे येतंय, ज्या पद्धतीने लातूरला तीनशे एकर जमीन शंभर शेतकऱ्यांची वक्फ बोर्डाच्या घशात गेली, आजही वक्फ संशोधन बिलामध्ये असं काय विशेष होतं की ज्याच्यातून आम्ही आमची जमिनी सोडवू शकू, हा प्रश्न सुद्धा आमच्या तरुणांच्या डोक्यामध्ये येत नाहीये. त्याच्यातून असं आम्ही काय करू शकू, आम्ही त्या घटनांचा, त्या तरतुदीचा कशा पद्धतीनं वापर करू शकू, कशा पद्धतीनं आम्ही गोरक्षण, गोरक्षण तर यांच्या गावातच नाही, गोरक्षणाचा मुद्दा केवळ इलेक्शन पुरता मर्यादित आहे. खरोखर यांना गायीसोबत आणि याच्यासोबत म्हणजे गाईचं संदर्भात, ह्या कत्तलींच्या संदर्भातलं काय मेकॅनिझम आहे, काय त्यांच्या मागं त्यांचा दृष्टिकोन आहे, त्यांचं गणित कसं आहे, त्याचं अर्थशास्त्र कसं आहे, ह्या कुठल्याही गोष्टीशी आम्हाला काही सोयर सुचत नाही. आम्हाला या संकटाशी कसं तोंड द्यायचं आहे, कशा पद्धतीने तोंड द्यायचं आहे, त्यासाठी आमच्या मुलांना कसं ट्रेन करायचं आहे, याच्याशी आम्हाला काही सोयर सुचत नाही. आमच्या अधिवेशनांमध्ये सुद्धा आम्ही केवळ समतेच्या लढ्याबद्दल बोलतोय. आमच्या याच्यामध्ये सुद्धा आम्ही केवळ जाती तोडा, आंतरजातीय विवाह करा, धर्म सोडा, मंदिरात बाया जाऊ द्या, माणसं जाऊ द्या, गर्भगृहात सगळे गेले पाहिजेत, धर्म सर्वांचा आहे, हे करत असताना याच्यामध्ये पोरांनी लढायचं आहे, कोणाच्या विरोधात लढायचं आहे, गृहयुद्धाच्या नांदी कशा पद्धतीनं वामपंथ पेरला जातोय, कशा पद्धतीने कट्टर विचारांशी आम्हाला दोन दोन हात करायचे आहेत, कशा पद्धतीने आम्हाला त्यांच्याशी तोंड द्यायचं आहे, याबद्दल कुठेही काहीही वाच्यता, कुठेही काहीही बोलल्या जात नाही, कुठेच नाही. मुख्य मुद्द्यांना बगल देऊन गौण मुद्द्यांना पुढे आणून त्या गौण मुद्द्यांना हिंदुत्व सांगणारे नेते जोपर्यंत आमच्याकडे आहेत, या विषयावर बोलायला खूप काही आहे, बोलायला खूप काही आहे या विषयावर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हिंदुत्व, अच्छा, काय फाय फायदा आहे त्याचा? हे पहिली गोष्ट म्हणजे आंबेडकरांसोबत अशी गद्दारी करू नका.
तुम्ही ज्या थॉट्स ऑन पाकिस्तानचं उदाहरण देताय ना की बाबा त्याच्यामध्ये मुसलमानांची चिकित्सा केलेली आहे, चार उदाहरणं मी त्याच्यातले तुम्हाला देऊ शकतो. त्याच्यामध्ये हिंदूंची कशा पद्धतीने चिकित्सा केलेली आहे. सायमन कमिशन पुढे उभे राहिल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदुत्व हा शाप आहे असा उल्लेख केलेला आहे. तो उल्लेख सुद्धा उपलब्ध आहे. दुर्दैवाने त्याला सुद्धा खूप काउंट हे करण्याचा प्रयत्न केला जातो, कव्हर करण्याचा, नाही नाही त्याचा ते कॉन्टेक्स्ट वेगळा होता. प्रत्येक विषयात तुम्ही हा याचा कॉन्टेक्स्ट वेगळा होता, त्याचा कॉन्टेक्स्ट वेगळा होता, म्हणून असं करून चालणार नाही. फुलेंचा संघर्ष समजून घेताना फुलेंचा मोहम्मदाचा पोवाडा सुद्धा आम्हाला समजून घ्यावा लागेल. पैगंबर मोहम्मदावर पोवाडा लिहिताना गाय कापण्याला शेवटच्या जे त्यांच्या ओळी आहेत त्याच्यामध्ये गाय कापण्याचं सुद्धा त्यांनी समर्थन केलं. ह्या कशा पद्धतीनं कव्हर करणार त्या गोष्टी आणि ह्याची काय गरज आहे? हे समाजाला कशाला द्यायचं आहे तुम्हाला? कशाला त्यांच्यात if you cannot conquer them confuse them, तुम्ही त्यांना जिंकू शकत नाही तर त्यांना संभ्रमित करा. कशाला संभ्रमित करायचं तुम्हाला आमच्या समाजाला? आदर आहे, सन्मान आहे, आम्ही हात जोडतो, आम्ही शतशत नमन करतो, आम्ही मानतो, बस इथपर्यंत हा विषय असला पाहिजे. तो आपल्याला समजून घ्यायचा आहे, तो आपल्याला पाठ करायचा आहे, तो आपल्याला कोळून प्यायचा आहे तो लढा. आणि त्याच्यातून काय उत्प आउटपुट येणार आहे, त्यातून आमच्या हातात काय येणार आहे, त्यातून आम्ही कशा पद्धतीने संघर्ष करायला शिकणार आहोत, ह्या रानटी ह्या असभ्य जमाती ज्या आमच्यावर चालून येतात त्यांच्याशी आम्ही कसे दोन दोन हात करणार आहोत, हा साधा प्रश्नही ह्या सडक्या मेंदूंना पडू नये. आणि हे सडके मेंदू आम्हाला नेतृत्व म्हणून लाभलेले आहे, त्याच्यापेक्षा हिंदूंचं मोठं दुर्दैव कोणतं असू शकत नाही. या विषयावर संपूर्ण खोल विवेचन होणं गरजेचं आहे. ह्या गोष्टींची आवश्यकता आहे का? आणि ज्या गोष्टींची खरोखर आवश्यकता आहे त्या खरोखर आवश्यकता असलेल्या गोष्टी आम्हाला का दिल्या जात नाहीयेत, का शिकवल्या जात नाहीयेत, का आम्हाला धर्मप्रेम शिकवलं जात नाहीये, का आम्हाला आमचा धर्म कसा वाचवायचा, कसा राखायचा हे शिकवलं जात नाहीये, का आम्हाला धर्मरक्षणासाठी लढा कसा उभारायचा हे शिकवलं न जाता इतर फापट पसारा शिकवला जातोय? हा प्रश्न आपण संघ भाजपाच्या आणि आपल्या निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या कॉलर पकडून आपण विचारण्याची क्षमता आपण ठेवली पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट, ही क्षमता आमच्या समाजामधून लोप पावत चाललेली आहे. म्हणून म्हणतोय मी की पश्चिम बंगालच्या हिंदूंचं अभिनंदन आणि महाराष्ट्राच्या हिंदूंना शुभेच्छा. आपलं भविष्य तेच आहे जे आज पश्चिम बंगालचं आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.